दर व्हिडिओमध्ये आमच्याबरोबर कोण ना कोण राहतं बरं का. आणि आजच्या व्हिडिओ बरोबर आहे ना, तर सोबत कोण नाही बरं का, आम्ही एकटेच आज. मागच्या व्हिडिओमध्ये किरण भाऊन आम्ही आलो होतो दर्शनाला, तर खूप अशी गर्दी वगैरे काही नव्हती. तर चला जाऊया आईच्या दर्शनाला. भरपूर अशी गर्दी वगैरे बघता इथं समोरच्या साईडला. आणि सप्तशृंगी मातेचं आपण दर्शन वगैरे घेतो बघा समोरच्या साईडला. आणि बरेच असे माते वगैरे वानर सेना इथं मस्त ज्यांच्या हातात प्रसाद वगैरे ते हिसकवण्याचा प्रयत्न वगैरे करतात. आई सप्तशृंगी माते की जय. तर आता थोडंसं दर्शन बाकी आहे मित्रांनो. एक गारका झाला का समजा देवी मातेचं दर्शन आता कळा, घंटाचं दर्शन वगैरे होईल आपल्याला. म्हणजे समोरच्या साईडला थोडासा कॅमेरा केला तर देवीचं दर्शन होणार आपल्याला. तर चला जाऊया, थोडंसं दर्शन बाकी आहे मित्रांनो. आई सप्तशृंगी माते की जय, आई जगदंबा माते की जय. तर सुंदर असं दर्शन झालं बरं का आपल्याला बघा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. तर आता पूर्ण इथं संपूर्ण दर्शन झालं बघा, स्पष्ट वगैरे दर्शन झालं मित्रांनो आता. आणि मागच्या व्हिडिओमध्ये एवढं स्पष्ट दर्शन वगैरे काय झालं नव्हतं, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण दर्शन झालं मित्रांनो. आई सप्तशृंगी माते की जय, आई जगदंबा माते की जय.